डिव्हिजिबल बाय 5 म्हणजे काय? त्या संख्येला 5ने भाग गेला पाहिजे. आता 5ने भाग जाणं म्हणजे काय? जर आपण समजा 5चा पाढा म्हटलो, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, तर तुम्ही तो पाढा जर व्यवस्थित ऑब्झर्व केला ना, तर त्या पाड्याच्या एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला कायम 0 5 0 5 0 5 ची सिरीज कंटिन्यू होत असते, <clears throat> बरोबर? म्हणजे आपण असं म्हणतो ना, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 5 25, 5 7 30 वगैरे, 5 0 5 0 5 0 कंटिन्यू एकच सिरीज रिपीट होत असते 5 0ची. त्यामुळं जेव्हा हा डिव्हिजिबल बाय 5चा क्रायटेरिया येतो ना, त्यावेळेस लक्षात ठेवायचं की इथे युनिट प्लेसला एकक स्थानी संख्येच्या कायम 5 किंवा 0 असेल. आता इथं 5 पण 0 पण आता करायचं काय? अशा केसेसमध्ये थोडं डोकं शांत ठेवून आपण क्वेश्चन थोडा सॉर्ट आउट करून घ्यायचं. सॉर्ट आउट. नमस्कार, मी मयूर ध्वज स्वागत करतो. तुम्ही आणि आम्ही इथं काबर जमलोय? तर मॅथ्स सोपं करायला जमलोय, मॅथ्स फील करायला जमलोय, कारण आपल्याकडं मॅथ्स सोपं केलं जातं, फील करून दिलं जातं. <clears throat> तर आज काय बघायचं आहे आपल्याला? आपण कॉम्बिनेशन बघत बघत आलो आणि कॉम्बिनेशनचा ऑलमोस्ट एक एक पैलू आपण बघितला. तर आपल्याला आपलं जायचं परम्युटेशनकडं. तर परम्युटेशन शिकताना परम्युटेशन म्हणजे अरेंजमेंट एवढंच लक्षात ठेवा. जेव्हा तो पर्टिक्युलर प्रॉपर टॉपिक येईल तेव्हा मी तो एक्सप्लेन करेलच, परंतु परम्युटेशन्स म्हणजे अरेंजमेंट आणि अगोदर जे शिकलो आपण कॉम्बिनेशन म्हणजे सिलेक्शन होतं, लक्षात ठेवायचं. ओके, आता हे काहीतरी क्वेश्चन आहेत, हे वाचून घेऊ आधी आपण, मग स्टेट बोर्डमधले क्वेश्चन आहेत हे. तर पहिला असं आहे की how many three digit numbers can be formed from digits, हे दिलेले आहे काहीतरी असं. If repetition is allowed, एक दोन गोष्टी आहेत, सब क्वेश्चन दोन आहेत. तर मुलांना मला असं वाटतं क्वेश्चन आपल्याला स्वतः सांगतोय का तुम्हाला 3 डिजिटचा नंबर बनवायचा आहे, म्हणजे याचा अर्थ 3 जागा आहेत, 1 2 आणि 3. तर पहिल्या केसला रिपिटेशन is allowed आहे, आपण चेक करून बघू. तर साधी गोष्ट आहे पोरांनो, <clears throat> जेव्हा 3 डिजिटचा नंबर आपण बनवतो ना, तर तो नंबर एक तर असा असतो, सगळ्यात असा असा राहू शकतो, 0 100 असा राहू शकतो पहिला 3 डिजिटचा नंबर. कारण याच्या अगोदर तुम्ही जर असं काहीतरी लिहिलं की 99 वगैरे, which is 2 digit number आहे, तर मला असं म्हणायचं या लॉजिक पाठीमागे माझं असं म्हणणं आहे, माझं असं तुम्हाला सांगणं आहे की या जागेसाठी ना, ही जी प्लेस आहे ना, या प्लेससाठी आपल्याकडं 1 2 3 4 चॉईसेस आहेत असं आपल्याला वाटू शकतं, परंतु हे बरोबर नाहीये. कारण की जर समजा आपण इथे 0 0 पुट केला तर हा 0 युजलेस आहे, तो पहिल्या प्लेसचा जो काही 0 आहे ना तो युजलेस आहे, तो काहीच कामाचा नाही आपले. तर पहिल्या प्लेसचा 0 जर युजलेस आहे तर इथं 2 डिजिटचा नंबर तयार होऊन जाईल, तो नको आहे आपल्याला. तर मला असं वाटतं या जागेसाठी 0 इलिजिबल नाहीये, बरोबर ना? मग राहतं कोण? 1 2 3, म्हणजे एकतर या जागेवरती मी 1 ठेवू शकतो किंवा 5 ठेवू शकतो किंवा 6 ठेवू शकतो. म्हणजे या जागेसाठी मला 3 वेज आहेत ही जागा फिलअप करण्यासाठी, बरोबर?
तिघांपैकी काही पण येऊ शकतं. आता मला सांगा पोरांनो, जर समजा ही जागा मला भरायची इथं, या जागेसाठी माझ्याकडे किती वेज अवेलेबल आहे किंवा किती ऑप्शन्स अवेलेबल आहेत? तर तुम्ही म्हणणार हे तीन आहेत, परंतु 0 ह्या प्लेसला चालतो, म्हणजे हा number itself is a 3-digit number. 101 आहे ना तो, 101ला व्हॅल्यू आहे, 100 याला पण व्हॅल्यू, म्हणजे मधल्या प्लेसला 0 चालतोय आपल्याला, 0 अडचण करत नाहीये. सो याच्यावरनं मला असं वाटतं या जागेसाठी आपल्याकडं 4 वेज आहेत, 4 वेज आहेत, म्हणजे 4 प्रकारे भरू शकतो, 1, 2, 3 आणि 4. आणि जेव्हा ह्या जागेचा विचार आपण करतो त्यावेळेस सुद्धा आपण 4 वेजने हा भरू शकतो, बरोबर ना, भरू शकतो. कारण का मला सांगा, जर समजा असं जर झालं, समजा सिलेक्शन क्रायटेरिया करता करता जर समजा इथं 1 येऊन बसला, 1 आला बरं का, इथे इथेही 1 आणि इथेही 1. तुम्ही जर बघितलं ना क्वेश्चन स्वतःच, म्हणजे ह्या सब क्वेश्चन स्वतःच म्हणतोय का रिपिटेशन is allowed आहे. इथं रिपिटेशन अलाउड असल्यामुळे 111 हा नंबर चालतो आपल्याला, 111, 122 किंवा समजा <clears throat> 122 झालं किंवा let's say 212 असे नंबर चालतील आपल्याला, कारण की याच्यामध्ये जरी 2 रिपीट झाला असेल तरी क्वेश्चनची कंडिशन त्याला रिपीट करायला अलाउड करते. सो आपल्याकडं नंबर ऑफ वेज किती माहिती का? ही जागा भरायची आपल्याकडे 3 वेज आहेत, ही जागा भरायची आपल्याकडे 4 वेज आहेत, याचे पण 4 वेज आहे, 4 चौक 16, 16 त्रिक 48. सो मला असं वाटतं आपण 48 वेगळे वेगळे नंबर याचे क्रिएट करू शकतो. सोपी कन्सेप्ट आहे, तुमची ऑलरेडी झालेली असेल वर्गात, काय प्रॉब्लेम नाही. आता इथे या, यांनी इथं म्हटलंय का रिपिटेशन is not allowed म्हणताय यावेळेस, ते अलाउड नाही म्हटल्यावर तिथं काय करायचं बघू. ऑफकोर्स 3 डिजिटचा नंबर आहे, 1 2 3 जागा आहे आपल्याकडं. <clears throat> तर सिंपल गोष्ट आहे पोरांनो, जेव्हा या जागेचा विचार कराल ना मी, या जागेवरती किती नंबर येऊ शकता, कोणता नंबर, किती नंबर बसू शकता, तर मग कशी सांगितल्याप्रमाणे पहिल्या प्लेसला 0 युजलेस आहे, तो तिथला काहीच कामातच नाही ना, तो 0 इथे बसून काय करणार आहे. सो आपण 0 सोडला तर आपल्याकडे 3 चॉईसेस होत आहेत, 3 चॉईस आहे ना आपल्याकडं, तर आपण 3 चॉईसला म्हणजे या जागेला आपण 3 प्रकारे भरू शकतो. So 3 ways are there, 3 प्रकारे भरू शकतो. परंतु ह्या केसमध्ये रिपिटेशन is not allowed आहे, म्हणजे तुमचे प्रत्येक आकडा युनिक असला पाहिजे. याचा अर्थ या तिघांच्या पैकी 1, 5 आणि 6 पैकी जो पण आकडा इथे येऊन बसेल तो इथं परत इलिजिबलच नाहीये, इथं परत तो फॉर्म भरू शकत नाही, कारण की तो ऑलरेडी एकदा येऊन गेलेला आहे. आणि डिजिटमध्ये रिपिटेशन is not allowed आहे, म्हणजे 111 असे डिजिट चालत नाही, तुम्हाला प्रत्येक वेळेस युनिक नंबर पाहिजे असतो, युनिक अल्फा डिजिट पाहिजे असतो. मग त्या केसमध्ये जेव्हा इथं या तिघांपैकी एक नंबर ज्यावेळेस इथे येऊन बसतो, त्या तिघांपैकी कुठलाही एक नंबर समजा इथे येऊन बसला ना, तो नंबर या जागेसाठी एलिजिबल नसतो. म्हणजे मला असं वाटतं जेव्हा पहिल्या जागेसाठी आपण 3 घेतले होते, तिघांपैकी एक जर इथे येऊन बसला तर राहिले फक्त दोनच चॉईसेस आहे. परंतु सेकंड प्लेस करता 0 इन्क्लूड होऊन चालतो, 0 चालतो सेकंड प्लेस करता. म्हणजे याचा अर्थ मला असं वाटतं की या तिघांपैकी एक जण इथे येऊन बसला, 2 जण राहिले, ते 2 आणि 0 परत चालतोय, म्हणजे परत 3 ऑप्शन तयार झाले आपल्याकडं. मग या जागेसाठी परत ऑप्शन झाले किती? 3 ways, 3 ways are there.
ठीक आहे ना? जेव्हा ही जागा भरल्या गेली, 3 लोक होते, तिघांपैकी एक जण इथे येऊन बसला, मग राहिले की दोनच जण राहिले, दोन जण राहिले फक्त आपल्याकडं. या जागेसाठी ऑप्शन किती राहिले आपल्याकडं? 2 वेज शिल्लक राहिले. आपण हा आकडा किती प्रकारे बनवू शकतो? 3 गुणिले 3 गुणिले 2, 3 3 9 3 18, 18 प्रकारचे वेगळे वेगळे आकडे बनवू शकता, ज्या आकड्यांच्या मध्ये डिजिट्स कुठेही रिपीट नसतील. म्हणजे असा डिजिट जर समजा इथे एक वापरला गेला तर एक तिथं परत तुम्हाला दिसणारच नाही. सगळे असे युनिक आकडे आपल्याला बघायला भेटतात. ठीक आहे, झाला प्रश्न एवढाच की इथे 3 आणि 3 परत का आला? कारण की ह्या जागेसाठी 0 अलाउडच नाहीये, त्यामुळे 0 सोडून बाकीचे 3 लोक इथं ऑप्शन होते आपले. त्या 3 ऑप्शन पैकी एक जण इथे येऊन बसल्यावरती आपल्याकडे 2 ऑप्शन राहिले फक्त. त्या 2 ऑप्शन आणि ह्या जागेसाठी 0 परत पात्र आहे, 0 इलिजिबल आहे, म्हणून परत 3 ऑप्शन झाले. त्या 3 पैकी एक जण परत इथे येऊन बसला म्हणजे परत 2 राहिले. हा इथं ऑप्शन आला. आता ना एकदम सोपं सोपं आहे, तुम्हाला ऑलरेडी तुमच्या कोचिंगमध्ये तुमच्या कॉलेजला शिकवलं असेल. आपण थोडंसं पुढे जाऊया याच्या आता. <clears throat> इथे आत हे इथं असं म्हणताय की how many 5 digit numbers formed by using the digits असं काहीतरी म्हटलंय, which are divisible by 5 digits cannot be repeated. Repetition allowed नाहीये, क्वेश्चन स्वतःच सांगतोय. दुसरी सगळ्यात महत्वाची टीप अशी, जोपर्यंत क्वेश्चन मध्ये स्वतःहून सांगितलं जात नाही रिपिटेशन अलाउड आहे किंवा नाही, जे काय असेल ते, तोपर्यंत रिपिटेशन अलाउड आहे असं समजावं. जर त्यांना सांगायचं असेल की रिपिटेशन is allowed नाही तर ते स्वतः असं लिहून देता आपल्याला. जर त्यांना वाटत असेल की रिपीट करायचं नाहीये ते सांगून देता. जर त्यांनी काही बोललं नसेल तर क्वेश्चन सर रिपिटेशनचा आहे असं डोक्यात ठेवायचं, चालू होऊन जायचं आपलं काम करायला. ठीक आहे, लक्ष द्या आता. <clears throat> यांनी असं म्हटलंय का इथं ना हे काहीतरी 5 नंबर आहे, 1 2 3 4 5 आणि 6, हे 6 डिजिट आहे. यांच्यापासून आपल्याला 5 डिजिटचा नंबर बनवायचा आहे, 1 2 3 4 आणि 5. डिजिट रिपीट करायचे नाही वगैरे वगैरे ही गोष्ट खरी. त्यांनी इथं ना एक कंडिशन मांडली which is divisible by 5. Divisible by 5 म्हणजे काय, त्या संख्येला 5ने भाग गेला पाहिजे. आता 5ने भाग जाणं म्हणजे काय, जर आपण समजा 5चा पाढा म्हटलो, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, तर तुम्ही तो पाढा जर व्यवस्थित ऑब्झर्व केला ना तर त्या पाढ्याच्या एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला कायम 0 5 0 5 0 5 ची सिरीज कंटिन्यू होत असते. <coughs> बरोबर? म्हणजे आपण असं म्हणतो ना 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 7 30 वगैरे, 5 0 5 0 5 0 कंटिन्यू एकच सिरीज रिपीट होत असते 5 0ची. त्यामुळं जेव्हा हा डिव्हिजिबल बाय 5चा क्रायटेरिया येतो ना त्यावेळेस लक्षात ठेवायचं की एक तर युनिट प्लेसला एकक स्थानी संख्येच्या कायम 5 किंवा 0 असेल. आता इथं 5 पण आणि 0 पण, आता करायचं काय, अशा केसेसमध्ये थोडं डोकं शांत ठेवून आपण क्वेश्चन थोडा सॉर्ट आउट करून घ्यायचा. सॉर्ट आउट म्हणजे कसा, हिची केस क्रमांक 1 बसून घ्यायची, इथं केस क्रमांक 1 इथं लिहायची, केस क्रमांक 2, 1 2 3 4 5. एकदा मी इथं 0 बसवतो, एकदा इथं 5 बसवतो, म्हणजे विषयच मिटला. दोघांचं पण काम करून टाकलं, केसेस घेतल्या आणि ॲज युजल तुम्हाला माहिती आहे केसेस घेतल्यावरती आपण फायनली आन्सर ऍड करून टाकतो.
झालं, रिपीट अलाउड नाही वगैरे वगैरे. आपल्याकडे 6 डिजिट होते, बरोबर ना? 6 पैकी आता जर 0 इथे जर परमनंटली बसलाय, 0 जर या ठिकाणी परमनंटली बसलाय तर आपल्याकडे ऑप्शन 5च राहील बघा, 1 2 3 4 हेच ऑप्शन राहिले. मग मला सांगा पोरांनो, या जागेकरता, पहिल्या जागेकरता आपल्याकडे चॉईसेस किती आहेत? तर 5 आहे. 1 2 3 4 5. 0 ऑलरेडी बसलाय ना, मग 0चा काय संबंध? एक आणि तसाही 0 फर्स्ट प्लेसला चालतच नाही. 1 2 3 4 5 ऑप्शन राहिले आपल्याकडे, 5 वेज, 5 वेज लिहितो मी, प्रत्येक वेळेस काही आता कंटिन्यू लक्षात ठेवा. त्या पाचातला जो आकडा इथे येऊन बसेल तो आकडा परत इथे येणार नाही, सिंपल आहे. म्हटल्यावरती या जागेसाठी आपल्याकडे चॉईस राहिले किती? 4 चॉईसेस. याच्याकडे किती? 3, आणि याच्याकडे किती? 2. 2 चॉईसेस राहिले आपल्याकडे. म्हणजे जेव्हा तुम्ही याचं उत्तर काढताना पोरांनो 5 चौक 20, 20 त्रिक 60, 60 दोन 120, म्हणजे या अशा प्रकारचे 120 आकडे आपण बनवू शकतो ज्यांच्या एकक स्थानी 0 परमनंटली बसलेलं आहे. ठीक आहे. बरं, 0चा अट्टहास का बरं केला आपण? कारण की डिव्हिजिबल बाय 5ची केस लढवायची होती आपल्याला. आता इथे आपण काय केलं, या केसमध्ये 5ला परमनंट करून टाकलं, जसं इथे 0 केलं ना तसं इथे 5 करून टाकलं. आता जेव्हा 5 इथं बसलं ना पूर्ण, 5 कॅल्क्युलेशनच्या बाहेर आहे ऑलरेडी, कारण क्वेश्चन स्वतःच म्हणतो की digits can not be repeated, हा ना. मग आता ह्या जागेकरता आपल्याकडे चॉईस किती आहे? 1 2 3 4 5, 5च चॉईस आहे, 5. परंतु पाचामधला पण हा माणूस धोका देणार इथं बसला तर, जर 0 पहिल्या जागी जर बसला तर तो धोका देऊन टाकला, त्याचा काय संबंध? जेव्हा 0 जर पहिल्या जागी बसला तर तो 0 युजलेस, म्हणजे तो आकडा 4 डिजिटचा होऊन जाईल. आणि आपल्याला गव्हर्नमेंट सांगते की तुम्हाला 5च बनवायचा आहे. तर एक काम करू आपण, जेव्हा चॉईस किती होते आपल्याकडे? 1 2 3 4 5, 5 पैकी 0 चालत नाही, राहिले फक्त 4 चॉईसेस. याच्याकडे माझ्यासाठी होते 4 वेज. ओके, इंटू 4 म्हणजे कोणते? याच्यापैकी 1 2 3 4 पैकी 4. त्या चौघांपैकी एक जण इथे येऊन बसलाय, कोण बसलाय मला माहित नाही, पण एक जण बसलेला आहे. जो इथं बसल तो पुढून बाद होऊन जाईल, पुढे बसणारच नाही तो, बरोबर ना? 4 मधला एक जण गेल्यावरती उरले 3, 3 लोक इथे एलिजिबल, या जागेसाठी 3 लोक एलिजिबल आहे, परंतु 0 इथं चालतो, 0 इथं चालतो ना. मग जर समजा या जागेसाठी ऑलरेडी 3 लोक एलिजिबल होते तर 0 एक वाढला म्हणजे परत 4 लोक झाले, मग याच्यासाठी आपल्याकडे 4 चॉईसेस आहे. त्या चौघांमधला जो माणूस इथे येऊन बसेल तो बाद झाला, राहिले फक्त 3 चॉईस ते इथे दिले आणि राहिले परत 2 चॉईस. एवढाच प्रॉब्लेम होता. दोघांचं उत्तर सेम सेम यायला पाहिजे होतं, पण इथं 5 आणि इथं 4 असा का बरं आलंय? कारण की ऑलरेडी 0चा विषय आपण इकडे मिटवला होता, 0ला मागं टाकून दिलं होतं. त्यापैकी इथं बाकीच्यांपैकी कुठलाही आकडा इथं सुटेबल आहे, परंतु इथं 0 सुटेबल नाही म्हणून 4 ऑप्शन आला. 4 चौक 16, 16 त्रिक 48, 48 दुने किती होतात? 96, 48 दुने होतात 96, याचं उत्तर आलं 96. आणि केसेस घेतो म्हणून आपण दोघांची बेरीज करून टाकतो याची आणि याची. मला असं वाटतं हे 100 आणि हे 90, 190, 190 आणि हे वरचे 20, 190 आणि 20 म्हणजे 210, 210 आणि म्हणजे 6, 216 हे याचं उत्तर असावं. ओके, तोंडी आपण बेरीज करून टाकली पटकन. थोडी कन्सेप्ट पुसतो मी. यात सांगण्यासारखं काही नव्हतं, ऑलरेडी तुमचं झालं असेल. अजून काही एखादा PYQ किंवा चांगला क्वालिटीचा क्वेश्चन भेटतो का ते बघतो, 2 मिनिटं. हां, तर क्वेश्चन आपल्या समोर आलेला आहे या ठिकाणी. तर क्वेश्चन असा आहे की how many numbers are between 100 and 1000 have 7 exactly ones? 100, 100 कसला, हा 100 आणि हजारच्या मधला, 100 आणि हजारच्या मधला बोलताय बरं का ते. सो 100 आणि 1000 इथे आहे ना, दोघांच्या मधला. म्हणजे मला असं वाटतं इथून चालू होणारा पहिला नंबर 101 असावा 100 नंतरचा, आणि याच्यानंतर सगळ्यात शेवटचा नंबर 999 असावा. एवढंच त्याचं logic आहे. म्हणजे 101 पासून 999 पर्यंत 7 फक्त एकदा आला पाहिजे, डबल टिबल नाही, 7 फक्त एकदाच. बाकीचे डबल टिबल चालतील का? त्याच्याबद्दल काही बोललंय का रिपिटेशन अलाउड वगैरे नाही? जर त्यांनी काहीच बोललं नाही तर रिपिटेशन अलाउड बिंदास घेऊन टाकायचं, बरोबर. आता दोन गोष्टी कळाल्या याच्यावरनं मला. 101 पासून 999 पर्यंत तुम्ही नंबर जर घेत गेले तर प्रत्येक वेळेस तुम्हाला 3 डिजिटचाच नंबर भेटतो, 3 डिजिट नंबर. 3 केसेस घेऊन बघू आपण, 1 2 3, हा 3 डिजिटचा एक नंबर, 1 2 3 आणि इथे एक 1 2 3. 3 सेटअप केले मी. 3 सेटअप का बरं केले सांगतो. इथं ना, इथं एकदा 7 येऊ शकतो जो परमनंटली, इथं 7 येऊ शकतो आणि इथं पण 7 येऊ शकतो. म्हणजे काय, त्यांनी 7 म्हटले एकदाच आला पाहिजे, तो कुठे येईल कसा येईल याच्यासाठी आपण जास्त गडबड न करता हे गणित सोपं कसं करून घेऊ शकतो. तर आपण 7 एकदा हजार स्थानी, एकदा दशक स्थानी, एकदा एकक स्थानी, सॉरी हे डबल झालं ना, इथं एकक स्थानी घेऊ शकतो. म्हणजे 7चा विषय मिटला, 7 एवढाच 3 ठिकाणी दिसू शकतो, याच्या पलीकडे वेगळ्या ठिकाणी 7 येणार नाही. बरं, मग आपण डिजिट कोणते कोणते वापरू शकतो? तर आपण डिजिट बघा, आता पहिला नंबर आपला 101 होता, शेवटचा 999 होता. मला असं वाटतं 0 1 2 3 4 5 6 7 8 9 एवढे डिजिट्स आपण वापरूच शकतो. म्हणजे हे किती होते, 10 होते. बघा हे सगळे 10 डिजिट आहेत, 10च्या 10 वापरू शकतो आपण का? तर हो वापरू शकतो. फक्त 7 एकदा वापरायचा आहे, 7 डबल डबल नको. म्हणजे याचा अर्थ आपण जर समजा केसेस घेतले तर 7चा विषय ऑलरेडी आपण विषय कट केला, म्हणजे 7 संपून गेला. आपल्याकडे ऑप्शन्स किती राहिले फक्त आता 9 राहिले ऑप्शन. ऑप्शन 9 का बरं राहिले? त्यांनी क्वेश्चन स्वतःच म्हणतोय का 7 एक्झॅक्टली वन्स, मग 7 इथे येऊ शकतो किंवा इथं किंवा इथे येऊ शकतो, 7चा विषय संपला. दुसरी गोष्ट आता बघा पोरांनो, जर क्वेश्चन म्हणतोय का रिपिटेशन अलाउड आहे की नाही, जर काय असं बोललं नाही त्याचा अर्थ रिपिटेशन अलाउड आहे.
या प्लेस करता आपल्याकडे किती ऑप्शन आहेत बघा, 9 ऑप्शन आहेत ना, याच्याकरता 9 ऑप्शन आहेत, 9, आणि याच्याकरता पण 9 ऑप्शन आहे, कारण की रिपिटेशन चालतंय ना, बाकी काही प्रॉब्लेम नाही. कारण आणि दुसरी गोष्ट, राहिला प्रश्न झिरोचा, झिरो प्रॉब्लेम क्रिएटर आहे, झिरो इथे चालतो, झिरो चालतो इथे पण चालतो, म्हणजे 700 is sufficient. 700 चालेल ना आपल्याला आकडा, ॲज अ आकडा 700 चालू शकतो, म्हणजे याचा अर्थ झिरो इथं पण चालेल, इथं पण चालेल. सो झिरो धरून हे सगळे लोक किती आहेत, 9 आणि हे पण 9 आहे. सो केस क्रमांक 1चं उत्तर आलं 81. ठीक आहे, आता इथे 7 ऑलरेडी बसलेला आहे, 7 ऑलरेडी बसलाय म्हटल्यावर ते आपल्याकडे ऑप्शन झालेत 9, परंतु पहिल्या जागेसाठी 0 इलिजिबलच नाहीये, तर ते परत परत झालं बरं का. 0 इलिजिबल नाही म्हणजे आपल्याकडे ऑप्शन किती झाले आहे या प्लेस करता 8 ऑप्शन, 8 वेज ऑप्शन ओपन झाले आपल्यासाठी. परंतु ह्या जागेसाठी 0 चालतो. 0 इथे का बरं चालत नाही माहिती का? जर 0 इथे बसला ना तर तो 2 डिजिटचा नंबर होऊन जातो, युजलेस येते, 2 डिजिटचा नंबरचा करून करता काय. सो इथे 0 घेतला नाही, 0 सोडल्यावरती आपल्याकडे फक्त बघा ना 1 2 3 4 5 6 7 आणि 8 ऑप्शन आहेत, ते 8 घेतले आपण, बरोबर. दुसरी गोष्ट, 0 या प्लेसला चालतोय आपल्याला, 0 इथे काही ट्रबल करत नाही. मग तो 0 जर इथे इन्क्लूड जर केला परत टीममध्ये, तर इथे यासाठी आपल्याकडे 9 ऑप्शन आहेत. मला असं वाटतं 8 गुणिले 9 म्हणजे याचा अर्थ 9 8 72, याचे 72 उत्तर येईल. या केसेसमध्ये 72 नंबर्स बनवू शकतो आपण. आता केस क्रमांक 3, जेव्हा 7 या जागी बसला होता, परत तेच पहिल्या जागेकरता 0 एलिजिबल नाही म्हणजे आपल्याकडे ऑप्शन झालेत 8 आणि 0 इथे चालतो म्हटल्यावर आपल्याला ऑप्शन झाले 9, याचं उत्तर आलं 72. मला असं वाटतं आपलं फायनल उत्तर असलं पाहिजे 72 प्लस 72 प्लस 81 जे येईल ते येईल. बघा 1 आणि 1 इथं आला 5, 7 2 14, 14 7 21 आणि 1 22, 225 याचं करेक्ट उत्तर आहे. 225 नंबर ऑफ वेज आहेत किंवा वेगवेगळे वर्ड्स आहेत ज्याच्यामध्ये 7 एकदा झालेला आहे. खरा मेन क्वेश्चन तर इथे आहे रे, हा क्वेश्चन मेन होता. हा क्वेश्चन असा आहे, how many numbers form with the digits, हे एवढे डिजिट्स आहेत 0 1 2 5 7 आणि 8 will fall between 13 and 1000. Fall between म्हणताय बरं का ते, म्हणजे याचा अर्थ 13 आणि 1000च्या मध्ये. मला असं वाटतं 13 नंतर पहिला नंबर यायला पाहिजे 14 आणि याच्यानंतर शेवटचा नंबर 1000 नंतर असतो 999. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, repeat digits can be repeated असं म्हटलंय, डिजिट तुम्ही रिपीट करू शकता असं त्यांनी सवलत दिली आपल्याला. सो आपण एक काम करू, जे प्रॉब्लेम क्रिएटर नंबर आहेत ना, म्हणजे एकक स्थानी 2 असता, एकक स्थानी युनिट प्लेसला 1 असताना ते नंबर लिहून घेऊ. मला असं वाटतं आपण ना 13 पेक्षा मोठा आकडा म्हणजे इथं आपण 15 बनवू शकतो, 15 1 आहे. नंतर 13 पेक्षा मोठा आकडा आपण 17 पण बनवू शकतो, बघा इथं 17 बनवू शकतो आणि 13 पेक्षा मोठा आकडा म्हणजे इथं आपण 18 बनवू शकतो. झालं. आता आपण ना बघा पोरांनो, 13 पासून जेव्हा आपल्याला एक 999 पर्यंत जायचंय ना, 13 पासून तर आपल्याला 99 पर्यंत 2 डिजिट नंबर असणार आहे आणि 99च्या पुढे गाडी गेल्यावरती 3 डिजिटचे नंबर असणार आहे, बरोबर ना? मग अगोदर आपण 2 डिजिटचा विचार करू, 2 डिजिट, 2 डिजिटचा. बरं, त्यापैकी एक पहिल्या प्लेसला एक असणाऱ्यांची किती संख्या आहे ते आपण साईडला काढून साईडला ठेवून दिले, त्याचं उत्तर काढून. मला असं वाटतं जेव्हा मी त्याच्या पुढे जाईल ना तर तेव्हा म्हणजे हे सगळे नंबर्स 20च्या आतले आहेत ना. आता गाडी 20च्या पुढे घेऊन जायची, बघू काय होतं. तर 20च्या गाडी पुढे घेऊन जायची असेल तर मला असं वाटतं या जागेसाठी, ह्या प्लेससाठी 1, 2, 3 आणि 4, 4 लोक ऍक्टिव्हेट होऊ शकतात. तुम्ही म्हणणार मग 0 आणि 1चा काय झालं? अरे 0 तसा इथं बसणारच नाहीये आणि 1 मुळे काय काय होऊ शकतं ऑलरेडी घेतलंय आपण ते. मग या जागेसाठी आपल्याकडे ऑप्शन किती राहिले? 1, 2, 3 आणि 4, 4 ऑप्शन राहिले. जेव्हा मी ह्या प्लेसचा विचार करतो त्यावेळेस माझ्याकडे सगळे ऑप्शन ओपन आहेत, त्यांनी रिपीट बिंदास परत परत वापरा असं बोललेलं आहे ते. मग हे सगळे किती होते? 3 आणि 3 6, म्हणजे याचा अर्थ हे मी 6 प्रकारे भरू शकतो. मला असं वाटतं केस क्रमांक 1चं उत्तर 24 आलेलं आहे. 24 प्रकारचे वेगळे वेगळे नंबर्स लिहू शकतो आपण वेगळे वेगळे, ज्यामध्ये रिपिटेशन is allowed आहे. आता ना इथे येतो मी 1, 2, 3 डिजिटच्या नंबरकडं. आता पूर्ण साधी गोष्ट आहे, 3 डिजिटचा नंबर जेव्हा आपण बनवतोय ना तर तो ऑफकोर्स 13 पेक्षा मोठा असणार आहे. म्हणजे त्या 1 आणि 2चा विषय आला काय, फक्त काळजी कुठे घ्यायची, इथं घ्यायची जिथं आपल्याला पहिल्या जागेसाठी 0 चालत नाही, कारण तो 0 जर तिथं ठेवला आपण तर तो 2 डिजिटचा होऊन जातो. बाकीचा तुम्ही बिनधास्त कसे नंबर वापरा. आपल्याकडे ऑप्शन होते 6, 6 पैकी इथं 0 चालत नाही म्हणून इथं घेतले आपण ऑप्शन 5 होते. So 5 ways are there into. दुसरी गोष्ट, हे जे आता 5 वेज आहे ना, हे 5, हा जेव्हा 0 आपण इथं काढून टाकला होता तर तो, परंतु तो पुढच्या जागेसाठी, या जागांसाठी तो इलिजिबल आहे, इथं काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे 101 हा नंबरच आहे ना, 900 हा पण नंबर, म्हणजे 0 चालतोय पुढे. तर <clears throat> या जागेसाठी आपल्याकडे ऑप्शन किती आहे? 1, 2, 3, 4, 5 आणि 6. आणि या जागेसाठी सुद्धा 6 ऑप्शन आहे, कारण का रिपिटेशन is allowed असं म्हटलेलं आहे. त्याचं उत्तर 6 6 36, 36 गुणिले 5 म्हणजेच किती रे, 36 म्हणजे 30 आणि 5 आहे, 30, 30 6 5 आहे, 3 5 15, 150 आणि 6 5 30, 180 याचं उत्तर यायला पाहिजे. याचं उत्तर आलं 180. केसेसचं उत्तर ऍड करून घ्यायचं असतं. सो मला असं वाटतं 180 प्लस 24 आणि इकडचे 3 डिजिट पण, 3 नंबर्स पण विसरू नका, 1 2 3. तर आपण जेव्हा याचं उत्तर काढू 4 आणि 3 7, 8 आणि 2 10 0, हा 4 1 207. एवढे प्रकारचे आपण नंबर्स बनवू शकतो 13 आणि 1000च्या मधले. ओके, तर आजच्या कन्सेप्टमध्ये मी बऱ्याच गोष्टी तुम्हाला कव्हर करून दिल्या की रिपिटेशन अलाउड म्हणजे काय, not allowed म्हणजे काय. <clears throat> दुसरी गोष्ट, रिपिटेशन अलाउड not allowed झालंच, पहिल्या प्लेसला 0 चालतो का, तर नाही चालत. रिपिटेशन अलाउड असताना किती नंबर चॉईस कसे करायचे, रिपिटेशन अलाउड नसताना काय करायचं असतं, या दोन्हींच्या केसेस म्हणजे काय, नंबर्स बिटवीन असेल तर कडेचे नंबर घ्यायचे का नाही घ्यायचे, हे सगळं आपण समराईज केलं आणि आजचा व्हिडिओ आपण थांबवतोय. Thank you so much. Video बघत राहा, तुमच्या मित्रांपर्यंत पोचवत राहा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला अजून माझ्याकडून काय ऐकायला आवडेल, काय समजून घ्यायला आवडेल हेही मला सांगा. तुमच्या प्रत्येकाचे कमेंट्स माझ्याकरता हे सगळे ब्लेसिंग्ज असतील. मला नव्याने पुढं अजून जाऊन काय करू शकतो हे काम करण्याचे डायरेक्शन तुमच्या कमेंट्स असतील. Thank you so much.